नाशिक शहरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढलेले असून सराईत गुन्हेगार जेलमधून सुटल्यानंतर त्यांचे समर्थक एकत्रित येऊन सदर गुन्हेगारांची मिरवणूक काढतात, त्यांची रील बनवून सोशल मीडियावर व्हायरल करून दहशत वाजवतात आणि म्हणून गुन्हेगारांना आणि त्यांच्या समर्थकांवर कठोर कारवाई करण्याच्या उद्देशाने पोलीस आयुक्तांच्या आदेशाने पोलिसांनी सोशल मीडिया अकाउंटवर लक्ष ठेवून कारवाई करीत असतानाच उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी राकेश नाना घुमरे हा जेलमध्ये असताना त्याच्याही त्याची मुलाखत घेतेवेळीचा फोनवरीलचा संभाषणाचा व्हिडिओ क्लिप बनवून "येतोय लवकरच भाऊ" अशी रील्स बनवून इंस्टाग्रामवर व्हायरल केली आहे. तसेच आरोपी जेलमधून सुटल्यावर त्याची मिरवणूक काढून दहशत निर्माण करून रील्स बनवल्याने उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी राकेश नाना घुमरे, अनिल नाना घुमरे, शुभम दिकप कुराडे, सुशांत विकास सोनार, राहुल दिगंबर बोराडे, साहिल राजेश कुलकर्णी यांना ताब्यात घेऊन आरोपितांनी ज्या परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी व्हिडिओ बनवून रील्स इंस्टाग्रामवर व्हायरल केली, त्याच परिसरात आरोपी यांची धिंड काढत सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संदीप पवार करत आहेत.
मैं आ गया हूं ना, अब देख तमाशा, दिखाता हूँ तेरे को बिपाशा.
चुकीला माफी नाही.
माझी दहशत आहे आज, माझी हवा होती काल पण अय, म्हणून तर आत्ता सीनवर आहे सत्ता.
भाऊ मर्डरमध्ये होता म्हणून मी रील काढली होती, तर मला अशी सजा भोगावं लागली मला. याच्या पुढं तुम्ही पण करू नका, आम्ही पण करणार नाही.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, गुन्हे पोलीस निरीक्षक संजय फुलपगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग वायकर, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार संदीप पवार, विनोद लखन, पोलीस अंमलदार पंकज करपे, संदेश रघतवान, सुनील गायकवाड, सूरज गवळी, जयंत शिंदे, प्रशांत देवरे, गौरव गवळी, अनिल शिंदे, प्रवीण सांगळे, सतीश मडवई आदींनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.